नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. या दिवशी किंवा पुण्यतिथी येण्याआधी तुम्ही घरात आणा या 2 गोष्टी. स्वामींची कृपा तुमच्यावर होईल, तुमच्या परिवारावर होईल, तुमच्या घरावर होईल. मित्रांनो, ह्या 2 गोष्टी स्वामींच्या अत्यंत आवडीच्या गोष्टी आहेत आणि ह्या 2 गोष्टी स्वामींच्या आवडीच्या तर आहेच, परंतु ह्या आपण आपल्या सेवेमध्ये, स्वामींच्या पूजेमध्ये सुद्धा रोज वापरू शकतो. तर तुम्ही सुद्धा आज आणा, उद्या आणा, स्वामींची पुण्यतिथी आहे त्या दिवशी आणा, पण पुण्यतिथी येण्याआधीच घरी आणा, नक्की आणा. आता यातली जी पहिली गोष्ट आहे ती बऱ्याचशा लोकांच्या घरात असेल किंवा नसेल, असेल तर काही हरकत नाही, नसेल तर नक्की आणावी. ती म्हणजे अत्तर, तेही हिना अत्तर, जे की स्वामींना अत्यंत आवडीचे आहे. अत्तर स्वामी लावत होते आणि स्वामींना अत्तरामधले हिना अत्तर खूप आवडीचे आहे. आता हिना अत्तर कसे लावायचे, तर स्वामींना आपण अष्टगंध लावतो, तर थोडा चिमूटभर अष्टगंध घ्यायचा आणि एक थेंब हिना अत्तर घ्यायचं. त्या हिना अत्तरमध्ये ते अष्टगंध एकत्रित करायचं आणि त्याच्या टिळा स्वामींच्या कपाळी लावायचा असतो. अशा रीतीने हिना अत्तर तुम्ही रोज वापरू शकतात. तर हिना अत्तर नक्की घरात आणा. आणि दुसरी गोष्ट जी की अत्यंत महत्त्वाची आहे ती म्हणजे माळ, तीही रुद्राक्षाची माळ. सध्या ऑनलाईनसुद्धा ओरिजिनल रुद्राक्षाची माळ मिळते किंवा तुम्ही शहरात राहत असाल तर कुठेही पूजा सामग्रीच्या दुकानात रुद्राक्षाची माळ आरामात तुम्हाला मिळेल. तर हिना अत्तर आणि रुद्राक्षाची माळ तुम्ही नक्की आणा. रुद्राक्षाची माळेने तुम्ही जपमाळ करू शकता, जप करू शकतात, मंत्रजप करू शकतात, रोजच्या सेवेत तुम्ही वापरू शकतात. तर तुम्ही नक्की या 2 गोष्टी आता आणा, पुण्यतिथीच्या दिवशी आणा, पण नक्की आणा. तुम्हाला याने नक्की लाभ होईल, स्वामींची कृपा घरात येईल, स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.